तर जय महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर पन्यान मी खेळत होतो BR game डुओमध्ये, ते पण एकदम खतरनाकपैकी. तर पन्याचा आवाज ऐकून घ्या तुम्ही.
तर चाल भाऊ, लवकर लँडिंग कर खाली.
तर हा एकदम बहीणचोदन गांडवानीचा पोट्टा आहे, तुम्ही बघूच शकता. तर व्हिडिओ बनवताना भावांनो आम्हाला जे एकदम हसू वगैरे एकदम खतरनाकपैकी एक्साइटमेंट आणि तुम्हाला जो आहे तो पूर्ण एंटरटेन मिळून जाईल आपल्या मराठी भाषेत, कारण की आजपर्यंत तुम्ही फक्त हिंदी ऑडियन्सचे जे व्हिडिओ आहेत ते बघितले आहे. तर आता मी उतरले आलो आहे इथं खाली, ते पण एकदम बोहाऱ्या जागेवर, म्हणजेच की हा मॅप इतका आईजवळा गांडमारीचा आहे, असं खेळा पण वाटत नाही या मॅपमध्ये, पण काय यार खेळणं पडते.
अरे मला अजून पण गन नाही सापडली, कुठे उतरवलं यार तुनं?
अबे गन सापड्यासाठी थोडी उतरवलं मी ना तुले अटी, मी ना माई लूट करली की झालं मुडलं, तू लूट करून पाय तू.
अरे मग मलाच सापडायला पाहिजे की नाही?
तुले काय सापडायला पाहिजे?
हे पाय आता गन सापडली बघ ती एकच.
हा एकच गनमध्ये भागवणं, तुले गन देतो ना मी लूट करून बंदा मारला की.
हा चाल चाल, ठीक आहे, चाल बंदा मार मग.
सोबत सोबत राय फक्त आपल्याला भुया करणार आणि एकदम खतरनाकपैकी भन्नाट कॉमेडी करणार आहे.
हा सोबत पण राहू चाल.
चल ये ये लवकर ये, मागे इकडे ये, साईडनं ये.
हा चाल, तुझ्या मागेच येतो मी, चाल तू पुढे चाल की.
अबे चालणं जमणार रे मागे फटाफट, काय टाइमपास करू राहिला भाई तिकडं.
चाल ना, आलो ना आलो ना, चाल.
हा, थांब, पहिले एक प्लेअर आलता आपल्याला गेम बघायला, कोण होता का माहीत, मयूर जांभरे उर्फ डॉन.
मयूर आहे तो, मयूर आहे.
तर आपण खतरनाकपैकी इकडं लूट करत आहे. तर भाई इथं जे आहे ते मला लूट वगैरे काही मिळाली नाही थोडी पूर्णपैकी.
अरे माझी तर काहीच लूट नाही झालेली अजून.
अरे भाई लूट नाही करणं आपल्याला या गेममध्ये किल करणं आहे, ते पण एक नंबर भाईंनो, एकदम खतरनाकपैकी किल करणं आहे भावांनो आम्हाला. आणि भावांनो चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा सॉरी भावांनो, मराठी माणसाला सपोर्ट दाखवा आखरीपर्यंत.
हा भावांनो, काहून की आम्ही असं म्हणजे परिस्थिती आमची जरा हे आहे.
<laughs> परिस्थिती नाही भावांनो, आमची स्थितीच तशी आहे, म्हणजे स्थितीच तशी आहे, मला बोलता येत नाही सुद्धा कडक. तर आता भाई खेळत आहे खतरनाकपैकी सो डुओ वर्सेस डुओ, म्हणजेच की तुम्हाला जर वाटत असेल की अज्जूभाई, तर अज्जूभाईवरती आपण रोस्ट व्हिडिओ बनवणार आहे भावांनो. तर पूर्ण व्हिडिओला आखरीपर्यंत सपोर्ट द्या आणि व्हिडिओ इतका व्हायरल करा भावांनो, इतका व्हायरल करा की डायरेक्ट अज्जूभाईपर्यंत पोहोचला पाहिजे, की अज्जूभाईला पण समजायला पाहिजे की आपल्याला पण कोणी म्हणजेच की रोस्ट करतं.
अरे बंदे दिसतात की नाही या मॅपमध्ये?
अरे भाई बंदे समोर मा गांडी मागे बंदे आणि तू म्हणतो बंदे दिसतात की नाही.
बे कुठे पण लोकेशन तर टाक मला.
अबे लोकेशन बावल्या लवड्या, तू तिकडे पाहून राहिला बंद्यांना.
अरे तू तुझ्याजवळ बंदे आले, तुझ्याजवळ बंदे आले सगळे.
अबे मा घरात बंद आहे, तू म्हणतो तुझ्या जो आले. अबे हा मारून तर राहिला, हे पण माझी हेल्थ किती गेली.
अरे पाहिजे हा आलो आलोच मी थांब 2.
लवकर ये ना तिकडे, काय गांड मारू राहिला तू, ये लवकर पटाका.
अरे थांब रे, आलोच की.
काय आलोच की म्हणतो. तर भावांनो शिवी वगैरे ॲडजस्ट घ्या करून, कारण की असं चालूच राहते भाई, फ्रस्ट्रेशन बोलतात ना.
हा आलो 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 मी.
अरे भाई तू येतात लोक ते याचं खोलून मारली मी ना भाई, मस्तपैकी एक किल झालेला आहे भाई.
अरे काय यार तुला मारला यार.
तर आता मला असं वाटते माझ्या अंगावरती किंगचं ताज यायला पाहिजे, म्हणजेच की मी राजा राजा हूँ मैं तो राजा, म्हणजे राजा असलीचा नाही भावांनो, कारण की माझा वाजवतील बाजा.
माझा तर अजून एक पण किल नाही यार.
अबे बावल्या तुझ्या किल बी होत नाही आखरीपर्यंत, तू कसाही खेळ झाट मारशील तू बंदे कुकडे.
तू मला बंदे दाखव ना, मी मारतो द्यायला. हा, पाय की बरं आता मारतो, तू दाखव मला बंदे दाखव.
चाल ना ये ना मग इकडे दमशीन तर ये की इकडे <laughs> जवळ दमशीन तर
हा चाल, तुझ्या मागेच आहे तुम्ही, चाल आता. चाल की रे लवड्या, मारतो एकटा मारतो मी, डुओ मारतो.
चाल मार मार मार, चाल ये, थांब थांब पहिले मला इथं थांब 2 मिनिटं. हा.
लवकर जरा चाल ना, मी तुझ्या मागेच आहे, चाल.
<clears throat> मी तर तुझ्या पुढे आहे ना, तू मा मागे आहे पण
हो ना मग आता मागे तू बंदे दाखवशील तर असेल की नाही मी मागे तुझ्या.
बंदे दाखवतो ना, थांब ना तुला इथं पहिले जरासं काही शोकसभा होती जराशी.
हा चाल दाखव.
हे पाय मोबाईल नेट पण गुत्तंय माझं भारी.
अरे मग मी आता तुला हॉटस्पॉट दिला यार.
चल थांब इथं मी गाडी घेतो एक वेळेस, कारण की गाडी घेतली की मला कसं वाटतं एकदम खास वाटतं.
हा मला पण येऊ दे, थांब थांब.
हा थांब ना आता, पहिले इथं उतरू तर दे, तुला घेतो ना भैया.
अरे मला बसू दे ना यार बंद्यात ना.
अरे बंदे आहे ना घरात, बंदा डायरेक्ट गाडी घातली बाई बंद्याच्या मागून, म्हणजेच की जाऊ दे आता काही बोलत नाही मी.
अरे मी येतो थांब, त्याला मी मारतो ना यार.
तू अवकात नाही रे भाई मारायची, लवकर ये ना फट.
नाही रे मी मारतो आता, पाय याला मीच मारणार आहे.
अबे तू काय मारशील बे, काय मारशील, थांब रे भाई पुरे भेट.
मीच मारतो याला आता, पाय तू. हा मारला आता मारतो.
अबे किल चोरला, नाही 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 किल चोरला, अबे भडव्यानं किल चोरला.
अरे मारला की नाही पाय रे.
का बेकार आहे रे भाई आपण, या किल बी चोरला यार, डायरेक्ट मारलं बी लूट बी करू राहिला.
नाही रे बिना चांगला डॅमेज दिला यार त्याले.
काय भाई तू लूट करू राहिला यार, मला काही देत नाही. जाऊ दे, मला UMP तरी सापडली.
हा चाल UMP घे, माझ्या पण जवळ UMP आहे.
जास्त नान नाही करायचा भावांनो. हे बाबा का टोकणं वगैरे लूट करून घे, कारण की मी मेल्यानंतर तूच मला वाचवशील.
हा चाल चाल. अरे गाडी आली लेटची हो, गाडी आली हो.
गाडी काय गाडीत घालतं, गाडी तर समोर येईलच आहे. मला तर माहीत आहे प्लेअर आली इकडून, पद्धतशीर घे फक्त. अरे बापरे, डायरेक्ट हमला पाटलाच्या अंगावर, बापाच्या अंगावर हमला करतो झाटून.
हा चाल मार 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 मार.
अरे भाई किल घेतला रे बाप. अरे भाई साहब काही प्लेअर आहे बा. दिमित्री टाकले मला लहान पण नाही.
हा तुला उठू दे ना यार त्याला, मग किल करून घ्या ना.
काय किल भाई, मला तिकडे किलची पडली. पहिले एक किल खतम घेतो.
हा आता हा पहिला मारतो, मला दुसरा मारतो आता.
काही मारू नको, तो बी मीच मारतो, तू काय को टेन्शन ले रहा इतना.
नाही रे नाही रे. अरे यार मी किती डॅमेज दिला यार त्याले.
अबे घे, जाऊ दे, काही विषय नाही. पुढच्या गेमात ट्राय करतो. 3 किल झालेले आहेत माझे.
हा चाल, माझा एकच आहे यार लोक.
अबे एक किलवर असतं तू पुरं मार्केट गाजवतो पण्या.
हा चाल चाल ठीक आहे.
तर भाई पण्याचे झालेलं आहे 1 किल आणि माझे झालेलं आहे 3 किल. आणि तुम्हाला जर माझ्यासोबत खेळण्याचा मौका पाहिजे असेल तर काहीच नाही भावांना, आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब नक्की करा. आणि भावांना आपण दररोज म्हणजेच की लाईव्ह येतोच 7 वाजता, तर लाईव्हला नक्की जुडा.
हा कमेंट कोण करीन मग तिच्यावर?
कमेंट तूच करजो ना भाई, लाईव्हला तर एक जण बी जुटत नाही आमच्या. हाच गडी जुटते माझा मित्र पण्या, आणि तोच माझ्या कमेंटा करते भाई. 10 जीमेल आहे त्याच्याजवळ, 10 जीमेलवर जाते आणि तिथूनच कमेंटा करत राहते.
हा मग आता तसंच भो पुढे जाणार आहे तर तसंच करावं लागेल ना आता.
आता पहिले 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 तर भाई तसंच करू राहिले, कारण की मराठी प्लेअर तर काही सपोर्ट नाही करू शकत.
अरे तू गाडी काढ की यार, गाडी काय अटकूल तुझं.
त्या ते गाडी तर काढून राहिलो, तर जाऊ दे, आपला टॉपिककडे वळूया आपण. इकडे गाडी आणली गाडीतून इकडे पुढे. आता इकडे बंदे असतात खूप या मॅपमध्ये.
हा हा बंद्यात नाही तर.
इथं हे बंदेचं सासूरवाडी झालेली आहे, सासरवाडी म्हणजेच की इथंच बंदे दिले असतात डायरेक्ट दत्तक.
हा यार अटीसाक ज्यादा बंदी असतात यार.
असं समजा गरेना म्हणजे या मॅपमधली जे हे आहे ना ते भावांनो, फ्री फायरमध्ये हे जो मॅप आहे यातले म्हणजेच की पोलीस स्टेशन आहे बंद्यांचं, कारण की इथंच बंदे पडलेले असतात जे अट्टर बेवडे इथं पडलेले असतात भाई डायरेक्ट.
हा हा भाई. अरे मी लेमोरगिनी घेऊन येतो मागून, चाल. <laughs>
आणि खतरनाक. आणि दुसरी लोकेशन तर समोर आहे, तिथं तर सर्व दारुडेच असतात. इकून बघा आता आपण इथून उडून जाऊ आहे आणि पूर्ण पोलीस स्टेशन म्हणजे खतरनाकपैकी राडा धिंगाणा घालून देऊया. पोलीस स्टेशनमधले सगळे जेवढे पण बेवडे आहेत सगळे काढून देऊ भाऊ बाहेर डायरेक्ट तोडून.
चाल मी पण येतो तुझ्या मागे, चाल तू.
तू काही येऊ नको भाई, तू काय तू त्याच्यात मिळून जाशील, काऊन की तू बी एक बेवडा आहे.
नाही रे मी पण येतो ना, तुला सपोर्टला येतो ना.
त्याच्यात मिळल्यावर मग मला काय भाई, तू तर मलाही मारशील बा.
नाही रे बेवडा नाही रे मी.
आठी बंद आहे साला, कॅम्पिंग करून राहिला भडवा.
हा चाल आलोच मी, लवकर आलो, लगेच आलो.
<clears throat> पहिले मला वर जाऊ दे भाई अटून, काऊन की अटे सिच्युएशन एकदम हालात एकदम खतरनाक आणि एकदम कंडिशन एकदम बेकार झालेली आहे. तर सर्वात पहिले मी जे आहे ते वरती जातो.
हा चाल तू जाय, मी आलोच तुझ्या मागे येतो ना आता.
लवकर ये फक्त भाई, तू तर अजून मला मॅपमध्ये दिसून नाही राहिला.
नाही नाही अरे आलो मी, उडलो ना आता, उडलो ना.
कोकडे गेला का दारूच्या दुकानात, गेला का देशी दारूच्या दुकानात रे भाई तू?
हे आलो आता तुझ्याजवळ आलो ना, खाली आता इथे.
हां चल ये ये.
गाणं म्हणू काय एखादं? नाही.
हा, म्हण ना, म्हण ना, हे गाणं म्हण, होऊन जाऊ दे का. अरे अरे, मला मारून राहिला यार बंदा.
नाही. अबे मले मारू राहिला आणि तुलाही मारू राहिला लागे. म्हणजे काय काय थांब थांब, मी मारतो त्याला पूर्णपणे.
अरे नाही, मला मला मार.
थांब पूर्ण पहिले ये रे बाडा.
हे बाय गेलो मी यार, तुला सांगितलं मला बंदा मारायला.
अबे साला भडवा बंदा मारलं भाई पण तुले. थांब पहिले याचे गेम, पहिले याचा गेम वाजवतो मी.
तरी त्यानं मला पहिले डॅमेज नाही बसवलता.
थांब रे बाळा, थांब थांब, तुला रिवाईव्ह करतो याचा गेम वाजून.
हा चाल चाल.
अरे बाप खाली गेला या.
अरे आता तो खाली गेला ते हे लावून.
आता तर गन घेऊन येतो तो डायरेक्ट उरा त्याच्या. थांब, पण आपण इथं वेट अँड वॉच करू, म्हणजेच की तो आला म्हणजे डायरेक्ट झिंगाना.
हा चाल, मला रिवाईव्ह करतो बरं, नाही तर भूलशील.
हाव ना, रिवाईव्ह करतो ना, भूल गया मेरा. जाऊ दे, गाणं येत तर नाही मले, पण बंदा मारतो मी.
हा चाल.
ये रे भाऊ, ये ये ये, पावसा तुले देतो. अरे मुतले का, पावसा बी नाही आला आणि पैसा बी नाही आला, पोराही खाली गेला.
नाही खाले जाय की आता, खाले जाय, खाले जाय.
आता मला खाली जाऊ दे पहिले. अठी बंदी आहेत भाई, मला सांभाळून जाणं पडेल भाई. पण
हा पाय तर सांग, मशीन जवळ असतेच बरं बंदा पाहिजे तू.
तो बंदा तर आपला मित्रच आहे ना भाई. पाय ना तू कसा खतरनाक पैकी हेडशॉट आणि रेडशॉट देत त्याला तर.
हा चाल चाल मग.
अरे बाप, पहिले थोडासा डॅमेज घे भाई. हां तिकून जाय, मी तोपर्यंत रिवाईव्ह करतो तुले, रिवाईव्ह करतो.
अरे मला वाचवतात लोक.
हां चल लवकर ये, इथंच ये, लवकर इथंच ये, लवकर इथंच ये, लूट करायला.
हा धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हा लगेच उतरतो ना.
तर पहिले या बंद्याचे गाण मारू द्या मला खतरनाक पैकी, म्हणजे की मारू द्या याला. हो भाई, शून्यात म्हणजे गलतीत.
हा चाल, मार मार.
अरे भाई एक डाऊन, तर एक बंदी त्याच्या समोरच उतरलेली आहे. तर आपल्यासाठी बंदी जी आहे ते किलचोर बंदी. हे लवकर मारली की लाव
अरे यार तू तर दोन डाऊन केले यार तसा खाली मी येतात लोक.
माव, लवकर ये तू खाली ये, लूट करायला ये पटापट दिशी लवकर.
हा बस आलोच ना आता.
अरे लवकर ये बहीणचोद. तर गाईज आपले कमेंटमध्ये झालेले आहेत 5 किल. तर तुमचे किती किल होईल गेमात मला सांगा.
माझा तर एकच आहे लोक यार.
अरे भाई तू एक किल मिस्त चोरून राहिलो रे बा.
मग काय यार, तू असं थोडी नाचते शिव.
जाऊ दे भाई, काही नाही ते होत, किल चोरणं चालूच राहते मराठी कम्युनिटीमध्ये. तर असा आपलाच आहे ना. तर आपण तर पॅनल तर काही लावत नाही भावांनो, मराठी ऑडियन्सवाले
हा भाऊ, आम्हाला जमतच नाही ते पॅनल लावून खेळणं.
पॅनल लावल्या जाते भावांनो, पण कशाला लावता भाई, रिअल खेळायचं ना आपण. आणि सर्वात जास्त खेळल्या जाणारा फ्री फायर आहे भावांनो. सर्वात जास्त क्रेज म्हणजे जे आहे ते महाराष्ट्रात फ्री फायर खेळल्या जातो. आणि महाराष्ट्रात जे आहेत ते सर्वात कमी क्रिएटर आहेत भाऊ फ्री फायरचे, आणि जे आहेत ते पण हिंदी ऑडियन्समध्ये गेलेले आहेत. तर भावांनो मराठी कम्युनिटीला आणा पुढे, महाराष्ट्रातलं टॉपवर आणा, महाराष्ट्र टॉपवर फ्री फायरमध्ये.
तर भावांना माझजवळ ये ना लवकर, तू ये ना माझजवळ लवकर.
थांब ना, इथे एक बंदा है उसका तो तेरा तो गेम बजाना पडेगा. रुक जा बेटा तू अभी, तू गाडी घेऊन ये, तू गाडी घेऊन ये लवकर, मी याचा गेम वाजवतो.
हा चाल चाल, तू गेम बदल लोक. हा मी गाडी काढतो.
रुक बेटा रुक. आता याची पूर्णपणे खतरनाकपैकी आपण याचा गेम वाजवणार आहे.
मी काढली गाडी आता.
म्हणजे गेम कसा, पत्त्याचा गेम नाही भाई, याचा गेम म्हणजे जाऊ दे आता तुम्हाला समजणारच आहे. तर बंद्यापाशी एकदम खतरनाक आणि बेकारवाली गण आहे.
अरे पाहिजे तू, पाहिजे तू हेल्थ पाय ना यार.
पहिले मेडिकेट मारून घेतो मी.
हा, मी आलो आलो, गाडी घेऊन आलो. चल बस बस, गाडीत बस.
सरकी उरारान, सरकी उरारान माय. हां बस, आता मस्त केलं तू नाही भाई.
हा चल बस बस.
डाऊन डाऊन.
बस लवकर बस, चल चल.
हा चाल चाल, आणि सरळ गाडी चालू. पाय हा कुकडे चालू राहिला पण या भाई गाडी.
अरे ते जमत नाही ना बरोबर, ते इन्स्पिरियन्स नाही ना गाडीचा रे म्हणे.
इन्स्पिरियन्स नाही, एक्सपिरियन्स.
हा तेच ते एक्सपिरियन्स ते जमत नाही आता थोडं थोडं ते.
कुकडे बोलते भैया इन्स्पिरियन्स काही पण.
शिकायला लागेल ना आता ते. हे बाय हाय हे गाडी जमतच नाही मला.
इन्स्पिरेशन बोलते, एक्सपिरिएशन काय मली जमत नाही, एक्सप्रेशन. हां, आता जमलं की नाही भावांनो?
एक्सप्रेशन ते जमतच नाही, जाऊ दे आता ते, जाऊ दे, टॉपिक जाऊ दे पुढे.
हा, जाऊ दे, ते भोकात गेलं. तर हे पहा भाई, एक्सपिरियन्स वगैरे भोकात गेला. तर पहिले आपण गेमकडे वळूया. तर आमचे झालेले आहेत भाऊ 8 किल आणि मच्छर की म्हणजेच जाऊ दे आता मी काही बोलत नाही. तर भाईचे झालेले आहेत, तेजस भाईचेच म्हणजे आपल्या पन्या भाईचे झालेला 1 किल.
अरे मी एक किलोवरून पुढेच नाही वाढवलं, मला बंद पण नाही दिसू राहिला राव.
तर पनू भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय तुमचा 1 किल झालाय म्हणून 2-3? तर पनू भाऊ आपल्याला 2-3 मिनिटाचं जे आहे ते भाषण देणार आहेत. आता बघून घ्या भाऊचं भाषण. 2 किल झालेले आहेत भाऊचे.
चाल चाल गाडी तू घे पण आता चालवायला हं, चाल.
अरे तर भाऊ मी भाषण बोलतोय, बोला.
काय बोलू यार, अरे मला काय जमू मी.
तर तू जाऊ दे, मी देतो. तर माझे मित्र मैत्रिणींनो, माझे नाव शिवम. तुम <laughs> जाऊ दे आता काही जमत नाही आपल्याला. कधी शाळेत भाषण दिलं नाही, फ्री फायरमध्ये भाषण देऊ राहिलो मी, मला काही डोकसं आहे. मग चला पहिले इकडे बंदे तर भाई आपलाच भुया आहे, कारण की 6 बंदे राहिलेले आणि 4 बंदे तर मी मारणार आहे आणि एक बंदा पण हा जो आहे तो पन्या नाही मारू शकत.
अरे काय यार, काहून नाही मारू शकत मी? मी काय एवढा नूब आहे का यार?
अबे नूब नाही, तू नूबचा बाप आहे, म्हणजे अति नूब आहे तू, तुला खेळताच येत नाही.
नाही रे यार, असं जर बोलशील तर मी बॅग घेईन बरं.
नाही रे भाई, बॅक नको घेऊ बा, तुझ्या पाय लागणं पडते बाबा, तू पहिलेच तर गेम खेळत नाही.
हां, मी आला टाईम तुम्ही सगळे चारही बंदे मारतो.
अरे मार भाई, मार मार.
हे अटीसाक बंद आहे आता. गाडी गाडी दोन गाडी आता, एक मास्टर ट्रक आहे आणि एक गाडी आहे ते.
हा 2 गाड्या मॉन्स्टर ट्रक थांब ना, मॉन्स्टर ट्रकच्या खाली तर उतरू दे भाडव्याले.
अरे उतरला उतरला, भिडो भिडो.
उडला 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 भिडोला.
हा जमलं गाड्या.
तर मॉन्स्टर ट्रक सोबत कुठं चाललाय, खतम कर पहिले. जाऊ दे भाई, चालू मॉन्स्टर ट्रक घे, सेफ झोनात घे पन्या, सेफ झोनात घे बे लवकर.
हा चाल ना चाल ना, घेतो ना सेफ झोन. हे पाय ना गाडी कुकडे चालवतो.
अबे बैला सेफ झोनात घे, कुकडे टाकून राहिला बे तू.
अरे काही नाही होत ना रे, ते जाते बरोबर.
जाते बरोबर, झोनात मेल्यावर मग म्हणशील जाते बरोबर.
नाही नाही, माझं पण मेडिकल पण नाही यार.
मेडिकल नाही, मेडिसिन.
मेडिकेट मेडिकेट अरे.
बरं पद्धतशीर बोल जरा.
हा ते जमत नाही ना ते जरा. हा
चाल चाल, काही विषय नाही. तर दोस्तू
तर आता ह्या पुढे बंद आहे की त्याला मार, त्याला मार. भिडो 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 डायरेक्ट.
थांब ना, त्याची लेंबोर्गिनी डायरेक्ट आपण अटकून टाकू.
हा अरे चाल वाचला यार.
अरे बहिणीचो चाल फोड, थांब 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 बेटा, कितलोक भागेगा कुठलोक पैसे घे रे भाई.
अरे जमलं यार. अरे घरात बंद आहे, घरात ये लवकर ये.
तर या घरात बंद आहे, घरात बंद आहे भाई पन्या, लवकर लवकर हुकॉंग बनला.
अरे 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 काय यार, किल चोरला यार तू.
अरे बा जाऊ दे ना बे,
किती डॅमेज दिलता मी ना एक्सपेक्ट ना की भयंकर.
अरे जाऊ दे ना बे, किल तर घेतोस मी, काही विषय नाही.
हा चाल चाल, मला पण येऊ दे ना गाडीत.
चाल ना बस ना, तुला थोडी मना गेली मी ना.
हा चाल चाल की तरी समोर बुगडे बंद आहे या घरात.
समोरचा बंदा तर मी मारतोस, तू काय को टेन्शन लेता.
अरे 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 गेला रे, नाही रे, वाचला झाला.
जाऊ दे, काही विषय नाही, त्याला तर मीच मारणार आहे.
चाल घे मारून, तू घे मारून, चाल आता तुझ्यासाठी झालं तुला.
हा मीनच मारला ना भाई, मग तुझ्या मोत को ऐसे टक से शुकर वापस आ सकता हूँ.
हा चाल झाला की आता एक बंद राहिला.
आता हाच शब्द भावांनो मी मराठीत बोलतो. मरणाला असा टक्कन
नाही नाही जमत नाही ना रे.
मरणाला असा टक्कन धक्का लावून वापिस येऊ शकतो. जमलं की नाही भावांनो, कमेंटमध्ये सांगा.
हा हा जमलं, एकच नंबर जमला ना.
तर समोर भावांना एकच बंदा राहिलेला आहे, त्याची आपण खोलून पैकी मस्तपैकी छानपैकी एकदम भारीपैकी इकडून तिकडून खालून वरून इकडून तिकडून खतरनाकपैकी मारणार आहे, म्हणजेच की त्याला मारणार आहे.
चाल एवढा बोलतो तर मी पण येत बी नाही तिथं, तूच एकटाच मार त्याला चाल.
चाय ना बे तुले, तू आला म्हणजे तुझं कामच करते भाई. तर बंद्याच्या पाशी आहे भाऊ MP40. तर भाऊ माझी गांड मारतोय पुरी खतरनाकपैकी. तर भावाला बम डॅमेज दिलेला आहे. तर आपल्याला मॅच भुया करायची आहे. तर भावाला पूर्णपणे डॅमेज आणि आपली मॅच भुया झालेली आहे. तोपर्यंत लाईक सबस्क्राईब फॉलो लवकर घ्या करून भावांनो.